संपूर्ण राज्यभरामध्ये आर्थिक आणि विविध मागण्यांसाठी ST कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप आहे. रायगड जिल्ह्यात देखील या संपाचा मोठा फटका येथील प्रवासी असतील, रुग्ण असतील, विद्यार्थी असतील किंवा कर्मचारी असतील यांना मोठ्या प्रमाणावर बसलेला आहे. रायगड जिल्ह्याचा जर विचार केला तर एकूण 19 बसस्थानकं जिल्ह्यामध्ये आहेत. 420 बसेस या ठिकाणी धावतात. आज जर आपण बघितलं तर 50% कामकाजच या ठिकाणी सुरू आहे. आज मी रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील बस स्थानकामध्ये आहे. या ठिकाणी प्रवासी आहेत, त्यांच्याशी थेट आपण मॅक्स Maharashtra वर बातचीत करणार आहोत. नेमका याचा त्यांना कसा फटका बसतोय, कधीपासून ते प्रवासी उभे आहेत हे आपण जाणून घेतोय. विद्यार्थी देखील मोठ्या प्रमाणावर आहेत, त्यांच्याशी देखील बातचीत करणार आहोत. बाबा, काय सांगाल, काय नाव तुमचं,
माझं नाव हरिश्चंद्र सावंत.
काय सांगाल, राज्यभरात STचा संप आहे, रायगड जिल्ह्यातील देखील संप आहे, कसा त्रास होतोय तुम्हाला, काय सांगाल,
आता काय त्रास होतो, एक एक तासभर उभा राहायला लागतो आहे. बाकी काय त्रास?
कधीपासून तुम्ही आहात?
आम्ही आता जवळजवळ 10:30 वाजल्यापासून आहे. हो.
एकूणच आपण बघतोय अनेक जण या ठिकाणी बस स्थानकामध्ये आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण राज्यभरामध्ये STचा संप आहे. कशा पद्धतीने आपण बघतोय 2-2 तास या ठिकाणी सर्व नागरिक खोळंबलेले आहेत. काय सांगाल, संपकऱ्यांच्या मागण्या योग्य आहेत का, काय सांगाल, काय भूमिका आहे?
एकंदरीत संपकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या योग्यच आहेत. कारण अनेक वर्षे देशाची सेवा करतायत. कोणताही त्योहार आला, सण आला, त्याच्यामध्ये सामील न होता लोकांची सेवा करण्यासाठी ते घरदार सोडून या ठिकाणी येतात, म्हणून त्यांच्या मागण्या ह्या रास्तच आहेत. परंतु या ठिकाणी आजची परिस्थिती त्यांनी जो संप पुकारलेला आहे तो शासनाने लक्षात घ्यायला पाहिजे, कारण इथल्या विद्यार्थ्यांची फार मोठी हलाखीची परिस्थिती आलेली आहे आणि 8-8, 10-10 वाजेपर्यंत रात्री ते लोक पोचत नाही आहे अशा दृष्टिकोनात. आणि सध्या गणपतीचा सण Maharashtra मध्ये जोरदार सुरू आहे, खरेदी सुरू आहे आणि सगळ्या गोष्टीची अडचण झालेली आहे. तर शासनाला आमची विनंती आहे किंवा त्यांनीसुद्धा यांचा विचार करून त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात, अशा प्रकारची आमची ग्वाही आहे.
दादा, तुझं नाव काय? नाव
पठाण आनंद मुकीद आहे.
काय सांगशील, STचा संप आहे, सगळे मुलं जे आहेत ते इथं खूप तासोन तास इथं या ठिकाणी थांबतात, कसा त्रास होतोय, शाळेचं कसं नुकसान होतंय, काय सांगशील?
शाळेत यायला लवकर टाईम भेटत नाही, एसट्या नाही आहेत. आम्ही रामोडीतून पेण येतो, एकही ST नाही आहे. अर्धा तास पहिले थांबलेलो, एकही ST आलेली नाही आहे.
काय सांगशील, एसट्या सुरू झाले पाहिजे?
एसट्या सुरू झाल्या पाहिजे लवकरात लवकर, ही माझी मागणी आहे.
भाऊ, काय नाव तुझं? तुझं नाव सांग, नाव सांग, नाव सांग, नाव.
तन्मय.
हां, एकूणच आपण बघतोय की अनेक प्रवासी या ठिकाणी खोळंबलेले आहेत, त्यांच्याशी आपण थेट मॅक्स Maharashtra वर बातचीत करत आहोत. दादा, काय नाव तुमचं? नाव सांगा, नाव.
विष्णू नारायण पाटील.
STचा संप आहे आणि खूप तासनतास गाड्या या ठिकाणी मिळत नाहीत, 50%च गाड्या सुरू आहेत. काय सांगाल, कसा त्रास होतोय तुम्हाला,
ते आम्हाला त्रास होते, तर कोणाला सांगायचा, कोण करणार आहे आमचा काय? आमचा कोण ऐकायला तयार नाही तर काय करणार आम्ही?
कधीपासून थांबला तिथे,
आता आज जवळजवळ 2 तास झाले अलिबागला.
कुठं जायचंय तुम्हाला?
बाबा, कुठं जायचंय? काय नाव?
वरसई.
हा, कुठं जायचंय तुम्हाला?
वरसईला जायचं आहे.
वरचेला. कधीपासून थांबला तिथं?
इथं आता झाला एक अर्धा तास झाला आलेला, रामवाडीला गेलो होतो.
हो काय, मग ST वगैरे भेटते का वेळेत?
हो हो, आता काय आहे, आता आता लागली का जाणार बसून.
STचा संप आहे, कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप, माहीत आहे का?
आहे माहिती, पण आता चालू आहेत म्हणजे आम्ही बसतो मग.
कुठली गाडी आली तर तुम्ही बसता.
हो हो.
काही प्रवासी खूप तासनतास या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. आई, काय नाव तुमचं?
सांगू ना म्हात्रे.
कुठं जायचंय तुम्हाला?
अलिबागला.
अलिबागला. कधी किती तासापासून बसला तिथे?
इथं अर्धा तास जास्त झाला.
हो ना. गाडी काय भेटते का?
गाडीच नाही अजून लागली, आता लागेल सांगतात.
आता सध्या तुम्हाला जे तिकिटामध्ये सवलत झाली त्याचा कसा फायदा होतोय तुम्हाला?
फायदा होतो तर.
होतोय ना? लाडक्या बहिणीचे वगैरे पैसे मिळाले काय?
नाही, मला नाही मिळाले.
मिळाले ना. ठीक आहे. एकूणच आपण बघतोय की सर्व नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करतोय. हे दीदी, काय नाव तुझं? नाव सांग.
रिया पाटील.
STला कुठल्या शाळेत जातेस?
सार्वजनिक.
सार्वजनिक पूर्ण सांग.
सार्वजनिक विद्या मंदिर ज्युनियर कॉलेज पेण.
हां, मग आता जायचंय कुठे तुला?
शिर्की चाल.
ST वगैरे आता कधीपासून नाही? कधीपासून तुम्ही सगळी मुलं इथं उभी आहात?
10:30पासून.
10:30 वाजल्यापासून उभी आहात. आता तुला ST कुठली लागते?
आता 11:45ची, पण आता नाही लागणार आहे.
काय बोलले मग तुम्ही? पुढं कसं जाल मग?
वडखळच्या STने.
वडखळ. ठीक आहे. दीदी, काय नाव तुझं?
सुहानी गायकवाड.
दीदी, मला सांग की आता STचा संप आहे, माहीत आहे तुला?
हो, माहिती आहे.
आता 2 दिवस कालपासून तो संप आहे, काय त्रास होतो तुला?
सकाळपासून आम्हाला अजिबात ST नव्हती. सकाळी मी माझ्या दादाला बोलवलं तेव्हा मी पेणमध्ये पोचली, नाहीतर माझा पेपर बुडला असता. आमचे पेपर चालू आहेत आणि STचे संप असल्यामुळे आम्हाला एक एक तास थांबावं लागतं स्टँडवर.
आता परत तू इथे थांबलीस तर तुझं अभ्यासाचं काय नुकसान होतं?
अभ्यासाचं खूप सारं नुकसान होतं, कारण इथे 2-2 तास थांबायला लागतं, घरी जायला लेट होतं. घरी गेल्यानंतर जेवणार की आपण म्हणजे थोडा वेळ रेस्ट करून नंतर अभ्यास करणार, टाईमच भेटत नाही.
एकूणच आपण बघतोय की विद्यार्थी जे आहेत त्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे आणि पेपर सुरू आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ज्या पद्धतीनं पेपर सुरू असताना या मुलांना जे आहे ते वेळेमध्ये शाळेत जाणं देखील शक्य नाही, त्याबरोबरच घरी जाणं देखील त्यांना खूप कठीण परिस्थिती या ठिकाणी होत आहे. अनेक नागरिक या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काही महिला आहेत, पुरुष आहेत, त्यांच्याशी मॅक्स Maharashtra वर आपण बातचीत करतोय. दादा, काय नाव तुमचं? नाव सांगा.
तमिल।
नाम क्या है?
दिलीप दिलीप।
कहाँ जा रहे हैं?
अभी अलीबाग जा रहा।
ST का अभी संप है, मालूम है कुछ पता है?
नहीं, मेरे को नहीं मालूम।
मुझे बताइए कि किस प्रकार अभी तकलीफ होती है, कितना देर से आप यहाँ पे खड़े हैं?
वही 15-20 मिनट हुआ होगा।
गाड़ी नहीं है.
नहीं, गाड़ी नहीं आई, अलीबाग जाना है मेरे को।
एकूणच आपण बघतोय. आई, काय नाव तुमचं?
वैशाली खैरे.
मला सांगा, आता सध्या STचा संप आहे, माहीत आहे?
नाही ना, मग कशाला निघालो असतो घरातून.
माहीतच नाही तुम्हाला?
नाही.
ठीक आहे. आता किती वाजल्यापासून तुम्ही उभे आहात? कुठं जायचं आहे तुम्हाला?
मला एक तास झाला अलिबागला जायचं आहे.
अलिबागला जायचं. एक तासापासून गाडी नाही.
हां. नाही.
तुम्ही विचारलं तिथं आगारामध्ये की काय
हो, त्यांनी सांगितलं पनवेलवरून येईल तेव्हा.
पनवेलवरून, म्हणजे अजून काय शाश्वती नाही आहे.
नाही नाही.
ठीक आहे. अजून बरेच विद्यार्थी वगैरे या ठिकाणी उभे आहेत, त्यांच्याशी आपण थेट मॅक्स Maharashtra वर बातचीत करणार आहोत. त्यांच्याशी कसं त्यांना या गोष्टीचा सगळा त्रास होतोय. ताई, काय नाव तुमचं?
माझं प्रज्ञा.
नाव सांगा ना. ताई, मला सांगा, STमध्ये तुम्हाला सवलत आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण आता ST नाही आहेत, त्याचा काय त्रास होतोय?
काय खूप एक तास झाला बसून आहे.
कुठे जायचं आहे?
अलिबाग.
अलिबाग गाड्या येत नाहीत का लवकर?
आत्ता नाही आली, अशी नेहमी असतात पण आज नाही आहेत.
काय त्रास होतोय तुम्हाला आता? वेळ कसा होतोय?
तास बसून आहे आणि मला कार्याला जायचं आहे, वेळेत पोचता येत नाही आहे, हा त्रास होतोय.
आपण बघतोय की सर्वांची महत्त्वाची कामं या ठिकाणी आहेत आणि त्यांना त्रास होत आहे. विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी मॅक्स Maharashtra वर बातचीत करणार आहोत. ताई, काय नाव तुझं? नाव सांग, नाव.
तानिया.
मला सांग, ज्या पद्धतीनं आता कधीपासून तुम्ही थांबला तिथे सगळे पेनमध्ये?
आता किती 10:30ला सुटला पेपर. एक.
10:30ला पेपर सुटला, तेव्हापासून तुम्ही सगळे इथंच बसलात.
हां, तेव्हापासून. हां.
मग आता सध्या पेपर सुरू आहेत, काय शैक्षणिक नुकसान काय होतंय तुमचं?
हो.
हा वेळ जो आहे तो तुमचा इथे जातोय वाट बघण्यात, नुकसान काय होतंय ते मला सांग.
काय?
काय शिक्षणाचं काय नुकसान होतंय? अभ्यास करायला वेळ,
हां, घरी जायला लेट होतंय, अभ्यास करायला लेट होतंय. इथं
काही मुलं देखील काय होतंय, टाइमपास होतोय, वेळ वाया जातोय इथं.
टाइमपास होतोय.
दादा, काय नाव तुझं?
हर्ष.
कुठल्या शाळेत आहेस तू?
सार्वजनिकमध्ये कॉलेजला.
पेपर सुटला तुझा?
हो.
सकाळी किती वाजता घरातून निघालास आणि मग कसा उशीर झाला तुला? ST वगैरे कसा त्रास होतोय? सध्या संप आहे STचा, माहीत आहे?
हां, सकाळचा मी पप्पांच्या गाडीवर येतो. येता वेळेसच प्रॉब्लेम होतो STचा फक्त.
आता हा वेळ जो आहे तुझा तो पूर्ण इथं ST स्टँडमध्ये बसून 2-3 तास जातात, त्याचं नुकसान होतंय,
हो, उद्या पेपर पण आहे वर्षी, लास्ट पेपर आहे ना केमिस्ट्रीचा, त्याचा अभ्यास राहतो.
अभ्यास होत नाही.
हां.
ताई आपल्या ताई आहेत या ठिकाणी. ताई, काय नाव तुझं?
तनिष्का.
मला सांग, ST संपाचा कसा फटका होतोय तुम्हाला, कसा बसतोय?
आम्ही आता 10:30ला पेपर सोडला, आता आम्ही एवढ्याला घरी पाहिजे होतो 11 वाजता, म्हणजे जाऊन लगेच अभ्यास ट्युशन वगैरे असतो. पण आता इथेच आमचा टाइमपास होते, मग घरी लेट पोचणार, मग आवरून वगैरे, उद्या लगेच पेपर आहे, मग अभ्यासाला वेळ वगैरे.
ताई, मला सांग, आता तुम्ही STचा खूप वेळ तुम्ही वाट बघता आणि खूप वेळ वाट बघितल्यानंतर जेव्हा ST येते तेव्हा खूप गर्दी होते, मग महिला म्हणून तुम्हाला काय त्रास होतो?
असं कोणाचं चुकून धक्का वगैरे लागू शकतो ना मग तर. हां, गर्दीमध्ये आता मध्ये एका माझ्या फ्रेंडच्या एका लागलेला, पण ती रडत होती ती खूप, पण आता मी काही करू पण नाही शकत ना याच्यावर.
गर्दीत तुम्ही सगळे एकत्र गर्दी झाल्यानंतर.
हां.
दीदी, काय नाव तुझं?
सांज.
काय सांगशील, काय ST संपाचा फटका कसा बसतोय तुम्हाला, काय त्रास होतोय, विद्यार्थ्यांना काय त्रास होतोय?
हे आत्ताचीच गोष्ट नाही आहे, याच्या आधी पण म्हणजे आम्हाला संध्याकाळ सकाळ कुठेही असू दे, सकाळच्या सुद्धा आमच्या माझ्या स्टॉपवर तरी गाड्या थांबवत नाही. प्लस इथे कधीच वेळेवर गाडी लावल्याच जात नाही आहे. 4ची गाडी 4:30, 4:45 किंवा 4ची गाडी 5च्या सोबतच्या गाडीला लावली जाते. असं बहुतेक प्रॉब्लेम होतो. घरी जायला लेट होतो. एक तर सकाळपासून येतो आम्ही, सकाळी 6:15ला घर सोडतो आणि त्याच्यानंतर 5:30 6 वाजताच घरी जायला. इथे एसट्यांचं नियमित म्हणजे टायमिंगच नसेल तर मग आम्ही घरी कधी जाणार? प्लस आमचे आईबाबा काळजीत असतात आणि रोज रोज रिक्षाला पैसे घालवणेसुद्धा आमच्या ऐपतीत नाही बसत. एवढं तरी आम्ही श्रीमंत नाहोत की रोज रोज रिक्षाला जाणं.
एकूणच आपण बघतोय की STमध्ये मुलींना असेल, महिला भगिनींना असेल, यांना सवलत आहे. मात्र या STचा संप असल्यानंतर त्यांचा जो दैनंदिन गाडा आहे, व्यवहार आहे, हे संपूर्णतः ठप्प होतात. कारण लालपरी ही गोरगरिबांची प्रवासाचे अत्यंत महत्त्वाचं साधन या ठिकाणी समजलं जातं आणि ज्या पद्धतीनं येथे आता विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू आहेत, तसेच आबालवृद्ध आहेत, लहान मुलं या ठिकाणी आहेत, त्याबरोबरच काही रुग्ण देखील दवाखान्यासाठी पेण हे तालुक्याचं ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी आलेले आहेत. मात्र ST संपाचा मोठ्या प्रमाणावर फटका जो आहे यांना बसलेला आहे. ST व्यतिरिक्त जर प्रवास करायचा म्हटला तर आर्थिक भुर्दंड बसतो, खिशाला आगाऊची कात्री लागते. त्यामुळे STचा संप लवकरात लवकर सुटावा अशी मागणी येथील विद्यार्थी असतील किंवा रुग्ण असतील, प्रवासी असतील किंवा ज्येष्ठ नागरिक आणि महिला या वर्गातून मोठ्या प्रमाणावर होताना दिसत आहे. मॅक्स Maharashtra साठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.